रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला आणि एक सामान्य माणूस ज्याने गुलामगिरीला नाकारून स्वराज्याला नवा जन्म दिला, अशा शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव आदिती प्रविण चौधरी. मी धुळे जिल्ह्यातील राजे छत्रपती संभाजी विद्यालयाची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. विषय मांडते शिवरायांचा गनिमी कावा. रणशिंग फुंकले गेले, तलवारी म्यानातून बाहेर निघाल्या आणि इतिहासाने एक नवी परिभाषा लिहिली. धूळ उडाली, रणभूमी थरारली, शत्रूच्या तंबूमध्ये भयकंपन पसरले. ज्याला युद्धकलेचा अभिमान होता तो चकित झाला, ज्याला आपल्या सैन्याचा अहंकार होता तो नेस्तनाबूत झाला. कारण समोर उभे होते ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या हातात होती एक अजेय तलवार आणि ती म्हणजे गनिमी कावा. गनिमी कावा हा शब्द ऐकला किंवा उच्चारला की नजरेसमोर एकच नाव उभे राहते आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गनिमी कावा हा शब्द अक्षरशः मराठ्यांच्या युद्धतंत्राचा आत्माच बनला होता. त्यामुळे जगाच्या पाठीवर गनिमी कावा म्हणजे मराठे आणि मराठे म्हणजेच गनिमी कावा असे समीकरण रूढ झाले. काय जादू होती त्या महापुरुषाची कोण जाणे, पण या महामानवाच्या जीवनाचा वेध घ्यायचा तर ज्या तंत्राने ही जादू केली ते तंत्र अभ्यासावे लागेल आणि तरच कळून येईल शिवाजी म्हणजे जीवाशी आणि शिवाजी म्हणजे मन, मेंदू आणि मनगट बळकट करणारी जणू एक अगम्य ऊर्जा शक्ती. गनिमी कावा हे युद्धाचे एक शास्त्र आहे, तशीच ती एक कला देखील आहे. गनिमी काव्याला शास्त्र यासाठी म्हणायचे कारण यात काय काय हालचाली करायच्या, कोणत्या कारवाया करायच्या हे सूत्ररूपाने ठरवून दिलेले असते. त्या प्रक्रियेप्रमाणे कारवाई केली की पुढचे काम आपोआप होत असते. या शास्त्रातील मूळ गाभा म्हणजे वेगाने आक्रमण करणे, तशाच वेगाने पळून जाणे आणि शत्रूवर पुन्हा आकस्मिक हल्ला चढवून शत्रूला पार गोंधळात टाकणे, अशा सर्व गोष्टींची गणिते तयार असतात. परंतु गनिमी कावा ही कला यासाठी म्हणावी लागते कारण यात लढाई केव्हा करायची, कोणत्या वेगात क्लुप्त्या लढवून करायची, या सर्व गोष्टींचे निर्णय ताबडतोब रणक्षेत्रावर घेतले जातात. मराठ्यांच्या लढाईचे हे एक मोठे गमक आणि आश्चर्य म्हटले पाहिजे, कारण लढाईचा एक पवित्रा मराठ्यांनी पुन्हा कधीच वापरला नाही. आणि यातील विशेष म्हणजे या अभिनव पद्धतीच्या लढल्या जाणाऱ्या प्रत्येक लढाईचे परावर्तन शिवरायांनी स्वतः केले आहे.
गनिमी काव्याचा एक अस्सल नमुना महाराजांनी दख्खनच्या मोगली सुभेदाराला दाखवण्याचा बेत केला. दिलेर खानास औरंगजेबाने दख्खनमधून परत बोलावले आणि दख्खनची सुभेदारी बहादूर खान कोकलताश यास दिली. बहादूरने पुण्याच्या पूर्वेस चोवीस कोसांवर भीमा नदीच्या काठी पेडगाव येथे आपली कायमची छावणी ठोकली. पेडगावास एक बळकट किल्ला करून त्याने त्याला नाव दिले बहादूरगड. बहादूरगडावर एक कोटी नगद असल्याची बातमी महाराजांना रायगडावर समजली. महाराजांनी ही बातमी हंबीरराव मोहिते यांना सांगितली आणि एकूण नऊ हजार फौज खानाशी खेळण्यासाठी सोडली. हंबीररावांनी या फौजेच्या दोन तुकड्या केल्या. एक तुकडी सात हजाराची आणि एक तुकडी दोन हजाराची. सात हजाराची तुकडी अगदी गुपचूपपणे पेडगावपासून थोडी दूर सावध ठेवली आणि दोन हजाराची तुकडी खानाच्या रोखाने चाल करण्यासाठी सोडून दिली. आता काय करायचे ते पुरते ठरले होते. मराठ्यांची फौज आपल्या छावणीवर चालून येत आहे अशी बातमी खानास समजताच त्याने आपल्या मोगली फौजाला तयार होण्याचा हुकूम सोडला. सर्व फौज घेऊन खान स्वतः निघाला. मराठ्यांची फौज बहादूरगडाकडे वळताच त्यांनी अवघा हल्ला कल्लोळ करण्यास सुरुवात केली. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीचा नाद घुमत राहिला. बघता बघता धुरळा उठत राहिला, हल्ला कल्लोळ माजत राहिला. बघता बघता दोन्ही फौजा समोरासमोर आल्या. बहादूर खान उसळत राहिला. मराठे हर हर महादेव करत झेपावत राहिले. आता वार होणार. तेवढ्यात अचानक मराठे मागे फिरले. खान चिडला. आता मराठे पुढे मुघल मागे, मराठे पुढे मुघल मागे असा पाठलाग सुरू राहिला. काही मैल दूर गेल्यानंतर खान थांबला. मराठे घाबरले म्हणून खान पुन्हा बहादूरगडाच्या दिशेने वळला. थोडे अंतर जाताच मराठे आपल्यावर पुन्हा चालून येत आहेत असे बहादूर खानास समजले आणि बहादूर खान पुन्हा मराठ्यांच्या दिशेने वळला. आता पुन्हा एकदा दोन्ही फौजा समोरासमोर आल्या. आता युद्ध होणार. तेवढ्यात पुन्हा एकदा मराठ्यांनी बहादूर खानास हेलकावणी दिली. आता मात्र खान चिडून मराठ्यांना गाठण्यासाठी त्यांचा पाठलाग करत राहिला. जवळजवळ पंचवीस कोसांपर्यंत मराठ्यांनी बहादूर खानास पेडगावपासून दूर आणले आणि इकडे सात हजाराची मराठ्यांची तुकडी जी पाळत राखत होती ती खान खूप दूर गेल्याची माहिती होताच अचानकपणे पेडगाववर चालून आली. तिथे असलेल्या मुठभर मुघलांना ही धडक काय सोसणार होती होय? कुठल्या कुठे पाचोळा उडाला. एक कोटी रुपयाचा खजिना गवसला. शिवाय अतिशय उत्कृष्ट दर्जाचे दोनशे अरबी घोडे देखील सापडले. एवढी मौल्यवान कमाई करून मराठ्यांनी बहादूर खानाच्या छावणीचे सर्व तंबू पेटवून दिले आणि बहादूर खानाची छावणी कापराप्रमाणे जळून खाक झाली. दुरूनच छावणीच्या आगीच्या ज्वाळा खानाच्या नजरेस पडल्या आणि मुघल सत्तेचा गर्व पार लढला गेला आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले की फक्त बलाने नव्हे, तर बुद्धीने लढल्या जाणाऱ्या लढाया देखील इतिहास घडवत असतात. हे युद्ध नव्हते, हा होता शत्रूला अंधारात टाकणारा वज्रप्रहार. हे केवळ आक्रमण नव्हते, हा होता स्वराज्याच्या संरक्षणासाठी आखलेला एक अद्भुत डाव. हे छुपे हल्ले नव्हते, ही होती मराठ्यांची विलक्षण युद्धनीती. हे होते झंझावती हल्ले, हे होते अतर्क्य रणनीतीचे खेळ, हे होते माघार आणि आघाडीचे चक्रव्यूह आणि हेच ते होते शिवरायांचे गनिमी कावे. शिवरायांच्या गनिमी काव्याची गरज फक्त इतिहासापुरती नाही, तर तो भविष्यात यशस्वी होण्याचा मूलमंत्र देखील आहे. आजच्या